तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज खूप डिमांडवर आम्ही घेऊन आलो तुमच्यासाठी एक जबरदस्त four B H K जो बंगलो लोकेशन आहे आपल्या आजचं पेठ रोडला, आर टी ऑफिसपासून फक्त सातशे मीटरच्या अंतरावर आहे आपला आजचा हा four B H K. याजवळ आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात, ज्यामध्ये प्रस्थापित डीमार्ट देखील आहे, जे की फक्त चारशे मीटरच्या अंतरावर आहे आणि पेठ हायवेपासून हा रोड फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर असणार आहे. असाच आपल्या या रोडचं लोकेशन असणार आहे. या ठिकाणी मिळतो आपल्याला हा दोन हजार पन्नास स्क्वेअर फीटचा four B H K corner आहे आणि याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या channel ला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वप्रथम म्हणजे आपल्या या रोजचं एलिव्हेशन, सुंदरसं एलिव्हेशन आणि लाईट कलर कॉम्बिनेशन थीम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. बाकी आपण या रो बंगलोच्या आजूबाजूला बघू शकतो, चांगला डेव्हलप परिसर बघायला मिळतोय. समोरच हा नऊ मीटर रोड असणार आहे, हायवेपासून अगदी जवळ आहे. म्हणजे आपण समोर ही बिल्डिंग बघू शकतो, या बिल्डिंगच्या बाजूलाच लगेच पेठ हायवे देखील आहे. असं आपला लोकेशन आणि हा आपला four B H K plot area जर बघितला तर एकशे तीस वाराचा प्लॉट एरिया आपल्याला या एका रो हाऊससाठी बघायला मिळतोय. आणि बाकी जे मी तुम्हाला बोललो की आपला बिल्टअप एरिया जो की आपला दोन हजार पन्नास स्क्वेअर फीटचा बघायला मिळतो. हा झाला आपला सर्व आजूबाजूचा परिसर. आता आपण आपला हा रो हाऊस आतमधून देखील बघूया. चला, सुरुवातीला आपल्याला इथे समोर हे गेट बघायला मिळतंय, फोर वेचा गेट आहे, ज्यामध्ये आपली कार पार्किंग होईल. आणि बाकी आपल्याला साईडने देखील इथे सिंगल डोर बघायला मिळतो, जेणेकरून आपल्या रेग्युलर येण्या जाण्यासाठी. बाकी इथून थोडं पुढे आल्यानंतर आपण पार्किंग साईज बघू शकतो, खूप मोठी पार्किंग आहे. जवळपास आपल्याला इथे बावीस फुटाची लेंथ या पार्किंगमध्ये बघायला मिळते. त्यासोबत विड्थ पण आपल्याला जवळपास सोळा फुटाची मिळते. हे चांगला मोठा पार्किंग स्पेस आणि तोही अर्धा कवर्ड आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. या ठिकाणी आपलं पाण्याचं मीटर आहे, इलेक्ट्रिक पॉईंट काढून दिलेला आहे तुमच्या इलेक्ट्रिक व्हेकलसाठी. पार्किंग स्पेशियस आहे. समोरच्या बाजूला आहे टाईल्स, ग्लोसी फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळतात. आणि त्यानंतर आपला हा कॉर्नर हाऊस असल्यामुळे साईडला आपली ही पाच फुटाची जागा बघायला मिळते. या ठिकाणी असणार आहे तुमचं मेन डोर आणि मेन डोरच्या अपोजिट साईडला असणार आहे आपली नेम प्लेटची जागा, त्यासाठी स्वतंत्र जागा देखील इथे सोडलेली आहे. बाकी या ठिकाणी आपला मेन डोर वास्तूप्रमाणे पश्चिम दिशेला आपला हा मेन डोर मिळतोय. दरवाजा जर बघितला तर या ठिकाणी आपला तीस एम एम थिकनेसचा मेन डोर मिळतोय. बाकी डबल साईड लॅमिनेटेड डोर असणार आहे. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला लिव्हिंग एरिया.
तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपला तेरा फूट बाय सोळा फूट प्रशस्त लिव्हिंग एरिया, चांगली विड्थ या ठिकाणी मिळते. बाकी तुम्हाला या लिव्हिंग एरियामध्ये समोरच्या बाजूला आणि लेफ्ट साईडला आपल्या दोघंही ठिकाणी विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगलं क्रॉस व्हेंटिलेशन मिळतं आणि प्रकाश पण जो की आपण आत्ता बघू शकतो अतिशय उत्तम मिळतो. त्यासोबत आपल्याला या रूममध्ये एक फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबत या ठिकाणी असणार आहे आपले इलेक्ट्रिक पॉईंट, म्हणजे इलेक्ट्रिक स्विचेस जे की असणार आहे अँकर कंपनीचे, आणि वायरिंग ही सर्व पॉलिकॅपची मिळते. थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचा जिना, जो की आपल्या तीन बेडरूमकडे जातोय. एक बेडरूम आपला ग्राउंडला आहे आणि बाकी उर्वरित तीन बेडरूम आपले वरती असणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं किचन. तर हे आहे तुमचं अल्ट्रा स्पेशियस किचन. साईज तुम्ही बघू शकता, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सोळा फुटाची लेंथ मिळते, जेवढी आपल्याला two B H K row हाऊसमध्ये पण बघायला मिळत नाही ना, तेवढी मोठी लेंथ आपल्याला या ठिकाणी मिळते. आणि बाकी विड्थ तुम्हाला इथे अकरा फुटाची मिळते. एल शेपमध्ये आपल्याला इथे किचन ओटा मिळतोय, जो की वास्तूप्रमाणे पूर्व दिशेला आहे. त्यासाठी आपल्या इथे गॅसचं पॉईंट अग्नी कोपऱ्यात मिळतोय. आणि तुमच्या किचन ओट्याच्या समोर असणार हा एक विंडो, ज्यामुळे आपला इथून पण चांगला प्रकाश आपल्या किचनमध्ये मिळतोय. इथे आपण एक गोष्ट बघू शकतो, इथे आपला डबल ग्रेनाइट यूज केलेलं दिसतंय, म्हणजे आपल्या इथे सँडविच पॅटर्नमध्ये इथे डबल ग्रेनाइट यूज केलेला दिसतोय, जो की खूप कमी ठिकाणी यूज होतो. त्यासोबत इथे आपला डबल नळाचं कनेक्शन लेगेंद्रा कंपनीचं मिळतं आणि इथे आपला एल शेपमध्ये लॉक सुद्धा काढून दिलेला आहे. बाकी तुमच्या किचनमध्येच तुम्हाला इथे तुमचा डायनिंग एरिया देखील मिळतो, कारण की सोळा फुटाची लेंथ आहे, चांगली मोठी साईज तुमची किचनची आहे, त्यामुळे डायनिंगसाठी पण सेपरेट जागा मिळते. आणि या ठिकाणी आपल्याला एक छोटीशी उर्वरित जागा मिळते, ज्या ठिकाणी आपण फर्निचर करून ही जागा आपण कबर्डसारखी देखील यूज करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम. ग्राउंडला आपल्याला एक वॉशरूम मिळतंय आणि आपल्या फर्स्ट फ्लोअरला देखील आपल्याला दोन वॉशरूम मिळत आहे. या वॉशरूमच्या समोर इथे आपल्याला एक टेबल टॉप बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे. एक इंचाची फिटिंग आणि सुंदर कलर कॉम्बिनेशन डिझाईन आपल्याला या टेबल टॉपसाठी बघायला मिळते. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला पहिला बेडरूम.
तर हा असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज मिळते आपला सव्वा अकरा फूट बाय दहा फूट. त्यासोबत आपला दोघंही साईडला चांगल्या मोठ्या विंडो बघायला मिळत आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला या बेडरूममध्ये मिळणार आहे. कॉर्नर असल्यामुळे आपल्याला इथे साईडला देखील विंडो मिळते. बाकी तुम्हाला इथे लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. ग्राउंड फ्लोअर रो हाऊसच्या आतमधून आपण पूर्ण एक्सप्लोर केलेला आहे. आता आपली रो हाऊसची बॅक साईड देखील बघायची आहे, ती पण बघूया. तर आता आलोय आपण आपल्या बॅक साईडला, ज्या ठिकाणी आपल्याला मिळतो आपला ड्राय एरिया. या ठिकाणी आपल्याला अजून एक गोष्ट बघायला मिळते, म्हणजे सेपरेट बोरिंग आपल्याला या एका बंगलोसाठी मिळते. त्यासोबत इथे आपल्याला डबल नळाचं कनेक्शन आणि त्याबरोबर इलेक्ट्रिक कनेक्शन मिळतंय तुमच्या वॉशिंग मशीनसाठी. या ठिकाणी आपली पाण्याची टाकी आहे, जी की आपल्याला अडीच हजार लिटरची ग्राउंडला बघायला मिळते. असा हा संपूर्ण आपला ग्राउंड फ्लोअर आहे. आता वरती असणार आहे आपले तिघे बेडरूम, ते देखील बघूया. चला, ग्राउंडचा पार्ट आपण तर पूर्ण एक्सप्लोर केलेला आहे. बाकी एक गोष्ट राहिली होती, ती म्हणजे टायलिंग. टाईल्स ते आपल्याला दोन बाय चारच्या पूर्ण घरामध्ये बघायला मिळणार आहे. बाकी आपले या रोचं फिनिशिंगचं काम पूर्णपणे बाकी आहे. जेव्हा आपण हा प्रोजेक्ट बाय कराल त्यानंतर आपला पाच दिवसामध्ये हा पूर्ण रोज कलर आणि फिनिशिंग सर्व करून मिळेल. आता राहिले आपले उर्वरित तीन बेडरूम, ते देखील बघूया. चला, आता येऊन पोहोचलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले तिघे बेडरूम आहेत, ज्यामध्ये आपला हा एक मास्टर बेडरूम बघायला मिळतो सर्वात मोठ्या साईज सोबत. म्हणजे जवळपास इथे आपल्याला तेरा फूट बाय चौदा फुटाचा आपला हा फर्स्ट मास्टर बेडरूम मिळतोय. आपल्या बेडरूमच्या सुरुवातीलाच इथे आपल्याला एक टेबल टॉप बेसिन दिलेली आहे, सुंदरशी टेबल टॉप बेसिन आणि त्याच्या पाठीमागे सुंदरशा त्यालाच मॅच होणाऱ्या टाईल्स देखील. सर्व टाईल्स इथे केमिकलमध्ये फिक्स करून दिलेले आहेत. बाकी इलेक्ट्रिक फिटिंग, त्यासोबत एक सुंदरसा टेबल टॉप देखील. या ठिकाणी आहे आपले सेकंड मास्टर बेडचं वॉशरूम. तर हा आहे आपला second bedroom, master bedroom. Size बघायला मिळते आपला तेरा फूट बाय चौदा फूट. या बेडरूमसाठी आपल्याला थोडी वेगळी टायलिंग यूज केली दिसते, ज्यामध्ये आपल्याला वुडन फिनिशमध्ये सर्व टाईल्स प्रोव्हाइड केले आहेत, त्या फक्त याच बेडरूमसाठी. बाकी इथे एक विंडो आहे, त्यासोबत आपल्याला या बेडरूममध्ये देखील इथे लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. या ठिकाणी आपल्या सर्व बेडरूममध्ये आणि त्यासोबत किचनमध्ये देखील सर्वीकडे लॉफ्ट यूज केलेला दिसतोय. बाकी आपल्या बेडला अटॅच इथे मिळते ही बाल्कनी.
बाल्कनी साईज अतिशय मोठी, म्हणजे जवळपास तुम्हाला इथे आठ फूट बाय तेरा फुटाची मोठी बाल्कनी या ठिकाणी मिळते. टू बी एच केचा तर एवढा एक बेड बसतो, एवढी मोठी बाल्कनी आपल्याला या फोर बी एच केमध्ये मिळते. बाकी समोरच्या बाजूला आपल्याला एसएसच्या रेलिंग मिळतात, त्यासोबत टफन ग्लास मिळतोय बारा एम एमचा. त्यासोबत वरती पण आपला बराचसा कवर्ड पार्ट मिळतोय, त्यामध्ये पॅराबोला करून दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला जर वरती शीट टाकायचं असेल त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्राचे सपोर्ट घ्यायची गरज इथे पडणार नाहीये आणि त्यासोबत तुम्ही इथे झोका देखील लावू शकता. आता बघूया आपण आपले उरलेले दोघे बेडरूम. आणि हा आहे आपला थर्ड बेडरूम. तर हा आहे आपला थर्ड बेडरूम. साईज मिळते सव्वा दहा फूट बाय अकरा फूट. त्यासोबत समोरच्या बाजूला एक विंडो आहे आणि बाकी तुम्हाला या बेडमध्ये सुद्धा लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. टाईल्स जर बघितल्या तर ज्या टाईल्स आपल्याला पूर्ण ग्राउंडमध्ये बघायला मिळत होत्या त्याच टाईल्स आपल्याला म्हणजे दोन बाय चारच्या टाईल्स आपल्याला या ठिकाणी देखील देण्यात आलेल्या आहे. या बेडरूममधून थोडं पुढे आल्यानंतर आपण घेऊया राईट टर्न, ज्या ठिकाणी आहे आपला शेवटचा चौथा बेडरूम आणि या बेडरूमच्या अगोदर आहे आपलं हे थर्ड वॉशरूम. आणि हा आहे आपल्या या फोर बी एच केचा शेवटचा आणि चौथा बेडरूम. साईज मिळते आपला दहा फूट बाय दहा फुटाची, दोन विंडो आहेत ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम. त्यासोबत एक लॉक सुद्धा आपला या बेडरूम मध्ये देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आता आलोय आपण आपल्या टेरेसवरती. टेरेसची साईज मोठी मिळते कारण की जसा आपला रोज तसाच तुमचा टेरेस देखील आहे. ही आपल्या रोजची बॅक साईड आहे, म्हणजे आपला हा बॅक टेरेस आहे. साईज तुमच्याकडे काय पार्टी आहे, कार्यक्रम आहे, साईजची चिंता करायची गरज तुम्हाला या ठिकाणी अजिबात नाही आहे. बाकी तुम्हाला इथे एक हजार लिटरची प्लास्टो कंपनीची वॉटर टँक मिळते, वरती एक हजार आणि ग्राउंडला दोन हजार. इथून तुम्ही बाकी आजूबाजूचा एरिया देखील बघू शकता. शांत सुंदर परिसर आपल्याला आपल्या रोजच्या भोवताली लाभतोय. बाकी बॅक टेरेसचा बघितला, फ्रंट टेरेस पण बघूया. ओके, तर हा आहे तुमचा फ्रंट टेरेस. साईज तुम्हाला इथे पण चांगली मिळते. बाकी तुम्हाला इथे ब्रेक बॅट कोबा करून दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुमच्या बेडरूमला होणार नाही. बाकी ही आहे तुमची पॅरापेट वॉल आणि पॅरापेट वॉलच्या पुढे आपल्याला एक जागा मिळते ज्या ठिकाणी आपल्याला ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे, जी की असणार आहे तुमच्या गार्डनिंगसाठी. असा आहे संपूर्ण आपला आजचा हा four B H K row house.
तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा four B H K row bungalow. Location आहे आपला आजचं पेठ रोडला, हायवेपासून फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर आहे आणि आर टी ऑफिसपासून फक्त सातशे मीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी आहे आपल्याकडे हा दोन हजार पन्नास स्क्वेअर फीटचा four B H K corner, जो की कन्स्ट्रक्ट केलेला आहे एकशे बत्तीस वाराच्या प्लॉटमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची प्राइसिंग असणार आहे सत्याहत्तर लाख रुपये, seventy seven lakh all inclusive याची प्राईज आहे. तुम्हाला जर या साईटवर व्हिजिट करायची आहे तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा four B H K row bungalow. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.